बाई भिजली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
रसिको, या ठिकाणी गणगवळण संपलेली आहे. गणगवळण म्हटलं की सतयुगाला. आता आपल्याला कलियुगामध्ये प्रवेश करायचा म्हटल्यानंतर हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. तत्पूर्वी त्याची म्हण आहे, समुद्राचं मीठ डोंगराच्या आवळे येते का समयाशी, समुद्राचं मीठ डोंगराच्या आवळे येते का समयाशी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी आलो तुमच्या छायेशी, नका धुडकावून लावा मा कलावंताशी, हीच अपेक्षा आपल्या पवित्र चरणापाशी. या, अरे कोण आहे का नाही? या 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 या. हा, काय झाले?
तुम्ही आता वयस्कर झालोया, बरोबर आहे का?
हा हा, ते खरंय, ते खरंय.
तर आपला तरुण मंडळी आहेत त्यांच्या ताब्यात यात्रेचा कारभार दिला आणि सगळं गाव कारभार त्यांनी चालू द्या.
हा, असं म्हणता. लय भारी बोलला, माझ्या मनातलं बोलला.
हा हा
आजकाल माहितीये का, आता आपलं वय होत आलो आणि कुठपर्यंत आपण गावाचा गावगाडा हाकायचा आहे, त्यापेक्षा तरुण मंडळीच्या ताब्यात देऊया आणि पुढच्या तयारीला लागूया.
हा. अहो आता संपलंय. हा, तेव्हा आपले मित्र आहेत बापू आणि लखन, दोघांनी संघच बोलवायचं.
बापूरावला बोलवून घेऊया का? या बापूराव लखन,
कसं काय झालं दादा?
बरं चाललंय, खुशाल, सगळे काय ठीक आहेत.
बायका पोरं, माता म्हातारी, यंदा तुझ्या आईला कुठे ठेवली?
आईला कोणी ठेवली?
मला सांग, घरदार वाटून घेतलं, जमीन जुमला वाटून घेतला, तसं आई वडिलांची वाटणी झाली का नाही?
हा, घेतलं घेतलं ना. हा, आई वाटलं
वडील कुणाकडे
धाकट्याकडे माझ्याकडे आहे.
आणि म्हातारी मग तुझी आई तू ठेवली का नाही?
अरे जेवाय खया म्हणला.
जेवाय बोंबल की जेवाय
हे बघा, आम्ही काय ठरवलंय माहितीये का, चालू वर्षी यात्रा कमिटी तुम्ही तुमचं तुम्ही बघायचंय आणायचा.
काय? बर, काळजी करू नका, तमाशा आम्ही दोघे एक नंबर आणतो.
हा,
हा
एका गाव का तुम्हाला सरळ हाणायचं नाही.
अव दिलकुलपणाला चांगली असणार बाय, गाव असं खुश झालं पाहिजे.
हा
तरण्या करण्याबान दादा, पण गेल्या वर्षी तुमच्या आमल्यानं तमाशा चालू असताना त्या बाईचा परकर चोरला का नाही?
हा हा हा, काय केलं? हा हा, हे तुझ्या मारे, अरे तो वाऱ्यानं उडून गेला त्यांना आणून दिला.
असं म्हणताय?
हा,
काळजी करू नका, तमाशा एक नंबर आणतो आम्ही दोघे जण.
या येतो आम्ही, चला.
तुम्ही
तर काळी एका साईडला आणि पांढरी एका साईडला काढा.
काय वर्गणी म्हण की लखन कार्यक्रम ठरवाय गेले पाहिजे.
आले की वर्गणीत बसतोय की काय काय कार्यक्रम आहे? पण कार्यक्रम कुठे मिळतोय रे?
कार्यक्रम कुठे मिळतोय?
हो,
अरे तमाशाच्या सेंटरवर गेले पाहिजे.
सेंटर आहे काय?
काय
सेंटर कुठं आहे?
कराडला गेले पाहिजे.
हे जाय.
गावात इष्टीनं जाऊ आणि तिथनं टांगा ठरवू.
हा हा बरोबर आहे. म्हणजे तिथनं आपल्याला कराड शहरातली माहिती नाही, तिथनं काहीतरी बघून आपल्याला जाऊया.
हा चल वर.
नमस्कार मंडळी, मला माझा परिचय तुम्हाला कळलाच असेल. जरी तुम्हाला कळला नसेल तर माझा परिचय मी करून देतो. ह्या कराड सिटीचा म्हणजे कराड शहराचा महिप्या टांगेवाला मलाच म्हणतात. सकाळपासून मी टांगा घेऊन आलोय, पण एक देखील गिरायक नाही, एक देखील भवानी नाही. पण माझ्या मित्राला बघून एक असं वाटवलं, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की त्याला भात म्हणतात. आयल्या बाबा महाराष्ट्र कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकर बाबा यांना जर कोण ओळखत नसेल तर त्याला हिजड्याची जात म्हणतात. सकाळपासून आपण टांगा घेऊन इथं आलोय, पण अजून एकही देखील गिरायक आलेलं नाही. थोडीफार ह्या चौकात वाट बघावी, नसेल तर पुढच्या चौकात जावं म्हणजे झालं. पण टांग्याला आता गिराईक लागलं गरजेचं आहे, कारण की टांगा जर चालला तर आपल्याला 4 रुपये मिळतील आणि पोट पाणी आपलं चालल. जर टांग्याला गिराईक नाही लागलं आणि एखादी ते सवारी आपण नाही सोडली तर आपला आज येळाचं पोट पाणी उपाशी मरल म्हणजे झालं, जाऊया म्हणजे झालं.
ए कराड तालुक्यात आलो.
चालून चालून फेस पडायची पाळी झाली.
मला वाटतंय टांगा मेडिकल मध्ये भेटत असेल.
टांग मेडिकल मध्ये टांग ते भेटते आज ती वेगळं, ती घोडा छाप वेगळं.
एक काम करूया, इष्टीतनं उतरली त्या पुढच्या चौकात जाऊया.
चौकात बघ
ए मोठा साहेब दिसतोय बर का.
आयला इथलं काय माहित नाही. साहेब दिसतात, साहेबांनी विचारतो का
ओ नमस्कार आवलाद. ओ नमस्कार आवलाद. अरे आवलाद म्हणलं, अरे मोठा साहेब आहे,
काय म्हणला तो एवढा रागाला आला, काय म्हणला त्याला?
मोठा साहेब आहे वाटतं.
माझ्या का त्याला म्हटलंच तरी काय तू?
काय रे खवण्या, लगा मारून मारून मला बुडं केलं, तू का रडतोयस? बेकार माणूस दिसतोय बरं का.
अ साहेब,
हे त्याला तुंतुन पाहिजे वाटतं.
तुला पाहिजे तो काय पवाडा म्हणायला.
आता कळलं मला काय पाहिजे. नव्हतं डोलं ग नव्हतं ग तुंतुन. हा खरं आहे ना? नव्हतं डोलं ग नव्हतं ग तुंतुन, तुझ्या आईला नेली माझ्या मुसलमान.
हे नाही, हे नव्हय आले का कोणी नेली म्हणला
मग माझ्या मुसलमानानं
हे आणि नेलेला तू सांगितलं, काढून कोणी आणलेलं तुला माहिती आहे? अरे नामदेवाचं लग्न लावलं गोऱ्या कुंभारानं. अरे नामदेवाचं लग्न लावलं गोऱ्या कुंभारानं, आणि ह्याच्या आईला काढून आणली माझ्या.
हे बी नवं वाटत नाही. हे त्यांच्या हातात नंदी बैल पाहिजे.
काय का ते बाकीचे विचारायचं राहू दे, तू हाणायला लागला नक्की हाय कोणती तरी विचार.
दादा हा हे हलावताय.
अरे का तू मार खायला लागला, तू नक्की हाय कोणती विचार की आधी.
दादा हो इकडे माझ्या ह्या जगात ताटलाय. वाच मोर लखन ती काय हाल काय?
आज का का मार खायला लागला तू कोण हाय विचार की. दादा हे नमस्कार आहे.
दादा इकडे या.
आयला ओळख नाही पाळख नाही का डायरेक्ट झोपताला साहेब.
शा खराड शहरामध्ये तुम्ही थोडं नवीन दिसता.
हा नवीन आहे, नवीन आहे.
आम्ही लांबून आलोया.
लांबून आणूस का कमरला येणार दिलंस? मारून हाताला शेट आले.
छेटे बोंबल की छेट आधी तो तापलाय गडी त्याला खोटा उपासना.
मला विचार, नक्की तू कोण आहे?
म्हणजे तुम्ही ह्या कराड सेंटरला, ह्या कराड सिटीमध्ये तुम्ही नवीन दिसता.
नवीन नवीन आहे. तुम्ही कोण आहे? आम्ही ओळखलं नाही हो.
म्हणजे मला ओळखलं नाही?
तुला काय का तुझ्या बोचवले
अरे नालायकानो, लहानापासून थोरापासून या कराड शहरमध्ये, कराड सिटीमध्ये जर माझं नाव विचारलं तर लहानापासून मोठ्यापासून सांगतात माझं नाव कोण आहे. आणि तुम्ही मला ओळखलं नाही?
लखन
लहानापासून मोठ्यापर्यंत ओळख, तू ओळख नाही.
ह्यानं लय मारले का मला विसरून दे त्याचं नाव काय. हो
लहानापासून मोठ्यापर्यंत ओळखते, कोण आहे तू ओळख नाही. मी मार खाल्ल्यापासून मी ओळखलं. लहानापासून मोठ्यापर्यंत ओळखते ते. तुम्ही शिंगा तर घोळत नाही.
शिंगवर का म्हशी बाजारात आहे? मगा धरणाची आम्हाला झोपारतोस, तू आहेस कोण?
म्हणजे मला तुम्ही ओळखलं नाही?
नाही.
मग कान खुले करून ऐक, कान खुले करून ऐक. ह्या कराड सिटीचा महबूब टांगेवाला मलाच म्हणतात.
हे तुझ्या आईचा जो होतो महबूब टांगेवाला तुझ्या
आज का मी म्हटलं मोठा साहेब आईला का ह्याचा मार खायला लागलो.
मगा धरणं गुरागत मारले.
आईला मी म्हटलं मोठा साहेब आहे म्हणून मार खायला लागलो. या जायचा धावतो.
नमस्कार पाहुणं.
आता कसा माणसासारखा बोललास?
कराड सिटीमध्ये तुम्ही नवीन दिसला, जरा म्हणलं तुमची थोडीफार टिंगल करावी.
गावच्या यात्रा त्याचा ठरवायचा तमाशा ह्या कराड शहरातल्या आम्हाला नाही माहिती.
बर, हा बर, काय
एक काम करा, तमाशाच्या सेंटरवर आम्हाला न्या.
अहो लगेच नेतो की, टांगा आहे माझा, लगेच नेणार ना.
टांगा कसा आहे, घरला घर खाओ पण व्यवहारला किरण राहो.
आत्ता कसं बोलला बरं. पण असं आहे, माझ्या टांग्याची एक अट आहे आणि मी पॅसेंजर करण्याच्या अट आहे. पुढं बसणाऱ्याला 10 रुपये, पुढं बसणाराला 10 रुपये आणि पाठीमागं बसणाराला 25-25 रुपये.
हा. सोपं आहे. लका इष्टीला पैसे घालवण्यापेक्षा टांग्यानं जाऊया की.
तुम्ही पुढं बसणार का पाठीमागं बसणार?
आम्ही माग बसणार.
मागं बसणार. तुम्ही मागं बसणार.
किती?
पुढं बसणाराला 25 रुपये आणि मागं बसणाराला 10-10 रुपये.
हा. ए, एक काम करूया.
एवढं काय आमच्याकडे पैसे नाही, आपलं माग बसून जाऊ.
गरीब माणसं आहे, आण खाऊन दिवस काढतोया.
हे पुढे बसणार किती? 10 रुपये.
पुढं बसणाराला 25 रुपये आणि पाठीमागं बसणाराला 10-10 रुपये.
आणि माग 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 बसू काय?
हा, मी काय म्हणतोय, पुढं बसणाराला 25 रुपये,
काय होय होय.
पुढं बसणाराला 25 रुपये, पाठीमागं बसणाराला 10-10 रुपये.
टांगा पे 25. हा का टांगा पेशल गडी दोन.
तिसरा माणूस बसता कामाचा नाही.
टांग्यात तिसरा माणूस बसता कामा नये.
अरे कसा घेणार आहे?
आम्ही दोघांनी पेशल टांगा केलाय, आम्ही दोघं टांग्यात बसणार, तिसरा माणूस घ्यायचा नाही.
तिसरा जर माणूस बसला तर तुझ्या आईला घोडा लावला.
अरे टांग
कुठला तो टांग्याचा काढ, टांग्याचा काढून.
न सोडवून दुसरा टांग्याला घोडा लावणार.
हा टांग्याला म्हणतोय तुम्हाला.
तुमच्या लक्षात आलं?
बसू
अजून एकदा येऊ द्या. पुढं बसणाराला 25 रुपये, पाठीमागं बसणाराला 10-10 रुपये.
माग बसणार. हा
तुम्ही पाठीमागं बसणार का पुढं बसणार?
आम्ही माग बसणार आहे.
पाठीमाग दोन
टांगा पेशल माणसं दोन, आमच्या दोघांच व्यतिरिक्त तिसरा माणूस टांग्यात घ्यायचा नाही.
नाही, बरोबर आहे.
जायचं
ठरला व्यवहार, धरा माझ्या दांडक्याला.
का तुझी भावकी मिली वे?
त्याला धरा लावली
अरे तसं नाही, जरा घोडा जुना झालाय, टांगा जुना झालाय, टांगा हलतोय, पाठीमागच्या दांडक्याला धरा, म्हणजे तुम्ही पडायचा नाही सा.
हा तुझं तू धर की.
बसला टांग्यात का रे हरामखोरा, टांग्यात बसतोय का माझा मात जिरवतोय?
टांग्याचं हलतंय कसं?
अरे बाबा धडधडीचा रस्ता आहे. टांगा पेशल, माणसं दोन, पाठीमागे बसणाराला 10-10 रुपये, पुढे बसणाराला 20-20 रुपये. टांग्यात ताबडतोब बसा. बसला टांग्यात?
बसली बस बाप्या
लगेच आलो.
उचलू.
हे अरे शॉर्टकट असेल, शॉर्टकट.
अरे आई घालायला मी पाय उचलायचो तर तवर येऊन मला क्र खटा का आले सा.
पाहिला पाहिलं का?
चल लवकर.
अरे टांग्याचे पैसे तर देऊन जावा.
कशाच
पैसे टांग्याचे.
पैसे?
मग काय ठरलं होतं?
आपलं काय ठरलं होतं? टांगा पेशल,
टांगा पैसे
माणसं दोन,
माणसं दोन, पुढे बसणाऱ्याला माग बसणाऱ्याला
25 रुपये,
10 रुपये
आम्ही कुठे बसलो होतो?
माग.
तू कुठे बसला होता?
मग कशाला आहे घालायला बसलास?
आमच्या दोघांच्या 20 रुपये कट करू.
मला एक सांग, तुम्ही बसला होता पाठीमाग, मी बसलो होतो पुढं.
हा हा का 25 रुपये.
पुढं बसणाऱ्याला 25 रुपये, पाठीमाग बसणाऱ्याला 10,000 रुपये.
आमच्या दोघांचं 20 रुपये कट करून घे, राहिलेला 5 रुपये दे आमचा आम्हाला जाऊन.
मला एक सांग, जर मी टांग्यात बसलो नसतो तर हा टांगा हाणायचा कोणी?
हा
दगडाला आणायचा होतास. आम्हाला माहिती आहे.
आपली आई घालायची खाली उतरायचं आणि दगडानं घोडा हाणायची.
माझं मला पैसे टांग्याचं दिलं तर बरोबर आहे.
तुला जाय देत नाही आमचा आम्हाला 5 रुपये दे.
मला सांग, पुढे बसणारा 25 रुपये, माग बसणार 10-10 रुपये, आपल्या दोघात झाले किती?
पैसे दे.
20 रुपये, राहिलेले 5 रुपये दे.
म्हणजे राहिलेलं 5 रुपये तुला द्यायचं आहे. बा मला बी ह्या कराड शेठचा महिब्या टांगावाला म्हणतात.
अरे माहिती असू नाही तर माझा बंबूर असू, मला काय करायचं?
तुला कशी टांग लावायची मला चांगलं कळतं. 500 500 नाही जर वसूल केलं तर हा महिब्या टांगेवाला सांगितला. ओ पाहुणा नमस्कार.
नमस्कार. आता कसा गोड बोललास काढल्यागत?
काय
मग आता कसं गोड बोलला? गावची आई यात्रा,
पाहुणं मला एक सांगा, तुम्ही कराड सिटीमध्ये नवीन आहे, तुम्हाला जायचं आहे कुठं?
आम्हाला तमाशा ठरवायचा आहे.
आम्हाला कराड केंद्राला तमाशा जिथं असतात तिथं आम्हाला तमाशा ठरवायचा.
हा अहो मग का बी आलाय तुम्ही?
अरे वा वा वा.
म्हणजे तुम्हाला तमाशा ठरवायचा आहे. हा मग काय काळजी करताय? तमाशाच्या ठिकाणी तुम्हाला नेतो, पण एक काम करावं लागेल.
काय
आता जर ह्यो टांगा मी इथं उभा करून राहिला तर माझे दिवसाचे 500 रुपये बुडणार आहे की नाही? मग तुम्ही जर मला एक 500 रुपये जर देत असाल तर तुम्हाला मी तमाशा ठरवून तमाशाच्या ठिकाणी पोच करतो.
नाही, मारल्याबद्दल तुला 1000 रुपये देतो, पण तमाशा चांगला ठरवून दे.
तमाशा एक नंबर आहे.
कुणाचा?
अहो काय सांगाय तुम्हाला, वग सम्राट तानाजी भोसले वाघेरकर लोकनाट्य तमाशा मंडळ एक नंबर तमाशा आहे. कलावंत देखील त्यांचे चांगले आहेत.
बर,
त्या तमाशाचा कार्यक्रम आता नेवरीमध्ये चालू आहे, नेवरी मुक्कामी चालू आहे. त्याचं तुम्हाला नेतो, त्यांचा कार्यक्रम लावतो आणि तुमची काय असेल ते सुपारी ठरवा आणि तुम्ही कार्यक्रम ठरवा, पण आधी 500 द्या लागेल.
तुला चोख देऊ का कॅश देऊ? तसं ना पैसे सुट्ट्या नाही तर म्हणून म्हणतोय 500 पाहिजे ना.
500 दे पाहुणं.
ए बाप्या जाऊ दे, गेला तर गावाचे पैसे जातील पण गावाला तमाशा मिळतोय, पण तमाशा चांगला पाहिजे.
तमाशा एक नंबर, तमाशाचा नाद करा नाही. कलाभूषण तानाजी भोसले वाघेरकर वग सम्राट लोकनाट्य तमाशा मंडळ नेवरीमध्ये चालू आहे.
हा
त्याला काय तर दे.
मला 500 द्या, 500 द्या.
देतो देतो, चल तुला संडासात देतो.
वेळ नको, ताबडतोब चला, तुम्हाला धावतो मी.
कसं आहे माहितीये का? विट्यातलं माझं शिट्टेम बंद पडलंय.